खेडमधील स्टॅलियन जिम मधील सर्वांनी मिळून काल 5 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता खेडमध्ये सॅन्डो वॉक केला आणि फिटनेस बद्दल जनजागृती केली. खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सिद्धिविनायक मंदिर सोनाराळी या मार्गे सँडो वॉक काढण्यात आला. यावेळी सर्वांनी शरीर सौष्ठतेचं प्रदर्शन देखील केलं. तर स्टॅलियन जिमच्या वतीने वॉकमधील सर्वांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत, तर याचं एक कारण आहे की लोकांना जिमकडे प्रवृत्त करावं, एखादा कुठला तरी खेळ त्यांनी हाती घ्यावा आणि त्यांची शारीरिकदृष्ट्या सुदृढ व्हावं, प्लस त्यांना फिजिकली फिट परत मेंटली फिट त्यांनी व्हावं, यासाठी आम्ही प्रवृत्त करण्यासाठी इथं जमलो आहोत. तर इथं अजून एक आमचं एक उद्दिष्ट होतं की उद्या युनिव्हर्सिटी लेवलला जिममधून परत खेड शहरातून 5 मुलं तिथं जाणार आहेत उद्या मुंबईला. त्यांचा पण आम्ही इथं शुभेच्छा समारंभ केलेला आहे. निशांत शिर्के, अदनान मापकर, किशोर माबदी, दानियाल जसनाईक, असे युगंधर सावंत असे 5 लोक आहेत, तर ते उद्या जाणार आहेत. तर त्यांचा आम्ही एक सत्कार समारंभ इथे केलेला आहे. एक तिसरी बाब आहे की आमच्या जिममध्ये पॉवर लिफ्टिंगच्या स्पर्धा घेतलेल्या, एक डेडलिफ्ट होती, परत स्क्वॉट होती आणि बेंच प्रेस होती. तर त्या स्पर्धेत चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स म्हणजे तिन्ही स्पर्धेत ज्याला जास्तीत जास्त पॉईंट मिळालेत असे आम्ही दोघांना इथे सत्कार केलेला आहे. तर पहिला त्या ही टाय झालेली होती, दोघांनाही सेम पॉईंट्स मिळालेले, 202 पॉईंट्स मिळालेले होते. एक होते आपले किशोर माबदी आणि दुसरे आहेत ते कैफ चौगुले, त्यांचा पण आम्ही इथं सत्कार केलेला आहे. ही आता आमची रॅली आहे ती शिवाजी चौक ते खाली सिद्धिविनायक मंदिरपर्यंत आम्ही असे चालत जाणार आहोत, जेणेकरून लोक आम्हाला बघून प्रवृत्त होतील जिमसाठी.